अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तू असलेले जवळपास एकावन्न मालवाहक वाहन पिंपरी चिंचवड शहरातून आज दुपारी रवाना झाले आहेत. भोसरी विधानसभा क्षेत्राचे भारतीय जनता पक्षाचे आमदार महेश लांडगे यांनी आवाहन केल्यानंतर मोठ्या प्रमाणात भोसरीतील नागरिकांनी आणि जनप्रतिनिधींनी अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तू अतिवृष्टीग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात गोळा केल्या होत्या.
आपण हे महाराष्ट्राचं संकट, मराठवाड्याचं संकट हे आपलं संकट असं समजून आम्ही सर्व भोसरी मतदारसंघातल्या सगळ्या नागरिकांनी, लोकप्रतिनिधींनी ठरवलं की आपण तिकडे मदत करायची. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मागच्या टायमाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर आणि सांगलीला आल असं अशीच परिस्थिती झाली किंवा च चिपळूण आणि महाडला अशीच परिस्थिती, त्यावेळेसही माझ्या मतदारसंघातल्या या सगळ्या नागरिकांनी ते संकट आपलं आहे असं समजून जबाबदारीने त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न केला. आज आम्ही मराठवाड्यामधल्या जिथं जिथं म्हणजे आपल्या म्हणजे या मागच्या दहा पंधरा दिवसामध्ये आमच्या ऑफिसची टीम, आमच्या इथले सगळे जे पण मराठवाड्यात राहणारे नागरिक आहेत त्यांच्याबरोबर जाऊन तिथं पाहणी करून आले. ज्या ज्या ठिकाणी मदत पोचली नाही, ज्या ज्या ठिकाणी मदत गरजेची आहे आणि काय काय मदत हवी, मग विद्यार्थ्यांना शाळेसाठी लागेल, माझ्या माता भगिनींना लागेल, घरातल्या काही धान्याच्या गरजा असतील किंवा अशा वेगवेगळ्या माध्यमातून ज्या दिने आपल्या रोजच्या जीवनमानामध्ये उपयोगी लाग म्हणजे उपयोगी पडणाऱ्या काही वस्तू असतील त्या सगळ्या देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की याच्या अगोदरही एक एक दोन दोन अशा गाड्या जात होत्या, आज आम्ही एकदम एकावन्न गाड्या त्या ठिकाणी पाठवतो. आणि अशाच प्रकारे पुढेही सुद्धा अजून आम्ही बरीच मदत करण्याचं ठरवलेलं आहे. बऱ्याच प्रकारच्या म्हणजे जी जी मदत करता येईल त्या संकटातनं मराठवाड्यातला माझा प्रत्येक नागरिक बाहेर पडला पाहिजे या अनुषंगानं सगळ्या लोकांना आज आम्ही ठरवले आणि ती मदत आम्ही तिथे पोहोचवतो.